पुणेकरांचं श्रद्धास्थान म्हणजे श्रीमंत दगडूशेठ गणपती आणि ह्या श्रीमंत दगडूशेठ गणपतीच्या दर्शनासाठी आज अंगारकी चतुर्दशीच्या निमित्ताने भाविकांनी सकाळपासूनच, अगदी पहाटेपासूनच मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. पहाटेपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन यावेळेला करण्यात आलं होतं. यामध्ये पहाटे तीन वाजता ब्राह्मणस्पती सुद्धा अभिषेक करण्यात आलेला आहे. त्यानंतर पहाटे चार ते सहा वेळेत प्रसिद्ध गायक कुणाल गांजावाला यांनी आपली गायन सेवा बाप्पा समोर सादर केली. यावेळेला त्यांनी विविध भक्तिगीते सादर करून उपस्थितांची मने देखील जिंकली.
ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था अनाथाच्या नाथा तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो. आज अ, म्हणजे एवढा मी कृतज्ञ आहे गणरायांचा की अशा सणात त्यांनी पदसेवा दिली. अ, म्हणजे विचारच नाही करू शकत, त्याच्या परे आहे हे जी फिलिंग आहे. आमच्या पूर्ण फॅमिलीबरोबर आम्ही आहोत आणि अ, धन्य झालो आहे खरंच. दगडूशेठ गणपतीजींच्या ट्रस्टला आणि कार्यकर्त्यांना मनापासून आभार की अशा मोठ्या सणावर आज अ, आम्हाला परत म्हणतोय पदसेवा दिली माझ्या बायकोला आणि मला आणि आमच्या पूर्ण म्युझिशियन फॅमिलीला. कोटी कोटी प्रणाम देवांना.
भक्तिगीत गायनाच्या कार्यक्रमानंतर गणेशा सहस्त्रावर्तन आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. अंगारकी चतुर्दशी निमित्त मंदिर रंगीबेरंगी फुलांनी देखील सजवण्यात आले. बाप्पाच्या दर्शनासाठी भाविकांनी पहाटेपासूनच गर्दी केली असून अंगारिक चतुर्दशी निमित्त परिसरामधील वाहतूक अन्य मार्गाने देखील वळवण्यात आली आहे.